आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे एरंडोलीत शोककळा. भाजप उमेदवारांचा प्रचार थांबवून श्रद्धांजली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात दुःखद निधन झाल्याचे वृत्त येताच संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील, एरंडोली पंचायत समितीच्या उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील तसेच बेळंकी पंचायत समितीच्या उमेदवार कोरे यांनी आपला प्रचार तात्काळ थांबवून स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. एरंडोली येथे भाजपा पॅनलचे प्रमुख तानाजी पाटील यांनी स्वर्गीय अजितदादा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती आनंदराव भुई यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या दुःखद घटनेमुळे एरंडोली गावातील नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने गाव बंद ठेवत सर्व व्यवहार बंद करून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण गावात शोकमय वातावरण होते. श्रद्धांजली अर्पण करताना तानाजी पाटील म्हणाले, अजितदादा पवार हे राज्याच्या राजकारणातील एक अनुभवी, कर्तबगार आणि लोकाभिमुख नेतृत्व होते. त्यांच्या अकाली जाण्याने महाराष्ट्राने एक मोठा नेता गमावला आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा आम्हाला कायम मार्गदर्शन ठरेल. बातमीच्या शेवटी चॅनलला सबस्क्राईब करा. Sorry, retake. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ती एक फार मोठी शोककळा पसरलेली आहे. त्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. सकाळी बातमी ऐकली, खरोखरच मनाला खिन्न असं वाटलं की अजितदादा हे महाराष्ट्राचं फार मोठं वैभव होतं. अजितदादाचा शब्द म्हणजे एखाद्या धनुष्यबाणातून बाण सुटावा त्या पद्धतीनं अजितदादाने एखादा शब्द बोलला की तो पेललाच, अशा पद्धतीचं एक त्यांचं व्यक्तिमत्व होतं. कार्यकर्त्याला ताकद देणारं, कार्यकर्त्याला बळ देणारं आणि दिल्या शब्दाला जागणारा नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक वेगळी ओळख, वेगळी छाप पाडलेली होती. आणि अशा दादांच्या अपघाती निधनानं महाराष्ट्रावरती फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, ती कधीही न भरून निघणारी आहे. खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसापासून म्हणजे बैलगाडीवाल्यापासून बिल क्लिंटनपर्यंतची जाण असणारा म्हणून अजितदादांच्याकडे बघितलं जायचं आणि या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक समतोल बॅलन्स ठेवण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलं. अशा या अजितदादांच्या जाण्यानं फार मोठं नुकसान अख्ख्या महाराष्ट्राचं झालेलं आहे. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच त्यांच्या मूर्त आत्म्यात चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांच्या कुटुंबावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्वच मिरज पूर्व भाग भारतीय जनता पार्टी, आमच्या मिरजेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना मूर्त्यात्मक चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.